मालेगाव तालुक्यातील नागरिकांचे आरोग्य सुदृढ व निरोगी राहण्यासाठी महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून त्वरित व योग्य उपचार तसेच दर्जेदार अत्याधुनिक आरोग्य सेवा व सुविधा विशेष तज्ज्ञांमार्फत एकाच ठिकाणी देण्यात येणार आहेत. त्या अनुषंगाने तालुक्यातील जास्तीत जास्त नागरिकांनी महाआरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांनी केले. दाभाडी येथे महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते संपन्न झाले, त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमास जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर युवराज देवरे, महिला रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर फातिमा, सामान्य रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक लक्ष्मण चव्हाण, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बाळू पाटील, जिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनंत पवार, प्रशासकीय अधिकारी योगेश पाटील, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आकाश भद्रे, दाभाडी ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वरी डांगे, झोडगे ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रमोद खैरनार, दाभाडीचे सरपंच प्रमोद निकम व आरोग्य विभागाचे वैद्यकीय अधिकारी यांच्यासह रुग्णालयातील सर्व डॉक्टर्स, परिचारिका, अधिकारी, कर्मचारी, पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. पालकमंत्री दादा भुसे यावेळी म्हणाले की, दैनंदिन जीवन जगत असताना धावपळ व दगदगीमुळे आरोग्याकडे दुर्लक्ष होते. त्यानुसार नागरिकांनी आरोग्यदायी जीवन जगण्यासाठी वेळीच आरोग्य तपासणी करून आरोग्याची काळजी घ्यावी. त्या अनुषंगाने तालुक्यात महाआरोग्य शिबिर सामान्य रुग्णालय, महिला व बाल रुग्णालय व तालुक्यातील उपकेंद्र व प्राथमिक केंद्र, ग्रामीण रुग्णालय व तालुका वैद्यकीय अधिकारी यांच्यामार्फत राबवण्यात येत आहे. या शिबिराच्या माध्यमातून मोफत रोग निदान तपासणी, उपचार व शस्त्रक्रिया होणार आहे. तसेच शस्त्रक्रिया शिबिर सामान्य रुग्णालय, जिल्हा रुग्णालय, विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय नाशिक व महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत संलग्न रुग्णालयांच्या माध्यमातून लाभ देण्यात येणार असून अतिगंभीर व विशेष उपचाराची आवश्यकता असणाऱ्या रुग्णांना मुंबई येथे संदर्भित करून शस्त्रक्रिया व उपचार करण्यात येणार आहेत. या शिबिरात मोफत आरोग्य तपासणी, आवश्यक चाचणी व उपचार करण्यात येणार आहेत, असे पालकमंत्री भुसे यांनी सांगितले. पुढे बोलताना पालकमंत्री भुसे म्हणाले की, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जास्तीत जास्त महिलांनी अर्ज करून लाभ घ्यावा. तसेच वयोश्री योजनेअंतर्गत पासष्ट वर्षे व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना कानाचे मशीन चालवण्यासाठी काठी, चष्मा, व्हीलचेअर, वॉकर आदी साधने खरेदीसाठी एक वेळ एक रकमी रुपये तीन हजार मिळणार असून आधार संलग्न खात्यावर जमा होणार आहे. त्या अनुषंगाने ज्येष्ठ नागरिकांनी वयोश्री योजनेचा लाभ घ्यावा असेही आवाहन पालकमंत्री यांनी केले. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे यांनी आपल्या मनोगतात महाआरोग्य शिबिराबाबत सविस्तर माहिती देऊन या शिबिरात सर्वांनी सहभागी होऊन जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर निलेश पाटील यांनी केले, तर डॉक्टर बिव्विस्कर यांनी आभार.